गणपती बाप्पाच्या फोटोवर उमेदवार स्वतःचा फोटो चिटकवत आहे. संतापलेल्या Chitra Wagh यांनी शेअर केला व्हिडिओ. तर काँग्रेसने गाठली नीचपणाची पातळी, तुष्टीकरण आणि वोट बँकेचे राजकारण. एकंदरीतच काँग्रेसी मेंदू तुष्टीकरणाच्या घाणेरड्या विचारांनी बरबटले आहेत. काय म्हणाल्यात Chitra Wagh, पाहूयात.
नमस्कार. तुष्टीकरण आणि वोट बँकेच्या राजकारण करताना काँग्रेसने नीचपणाची पातळी गाठली. चांदिवलीमधल्या काँग्रेस उमेदवार नसीम खानचा प्रचार करताना त्याच्या कार्यकर्त्यांनी गणपती बाप्पाच्या फोटोवर नसीम खानचा फोटो चिटकवला. या घृणास्पद कृत्यातून काँग्रेसची मानसिकता, विकृत मानसिकता दिसून येते. हे नेते स्वतः आपल्या हिंदू दैवतांचा अपमान करू शकतात, हिंदू दैवतांवर काहीही बोलतात. एकंदरीतच काँग्रेसी मेंदू तुष्टीकरणाच्या घाणेरड्या विचारांनी बरबटलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, तुम्हा सगळ्यांना जिजाऊ आणि झाशीच्या राणीची भूमिका निभवायची आहे ग. आपल्या राजाचं, आपल्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी आपल्यावर आली आहे. आज ते गणपतीच्या फोटोवर स्वतःचा फोटो चिटकवत आहे, उद्या आपल्या मंदिरांमधल्या मूर्ती मंदिराबाहेर काढतील. कर्नाटक आठवा, यांनी आपल्या बाप्पाला सुद्धा जेरबंद केलं होतं. या काँग्रेसच्या आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या डोळ्यात फक्त आणि फक्त खुर्चीसाठीची असुरी भूक दिसते. पण माझ्या हिंदू बांधवांनो आणि लाडक्या बहिणींनो, लक्षात ठेवा, ते जर वोट जिहाद करत असतील तर आपण मताचं धर्मयुद्ध करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.